नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. गणेश उत्सव कार्यक्रमाप्रसंगी विविध उपक्रमांचं आयोजन केलं जातं. मग अशा प्रसंगी सूत्रसंचालकाने सूत्रसंचालन करताना कोणकोणत्या बाबी लक्षात घेतल्या पाहिजेत, या कार्यक्रमाप्रसंगी सूत्रसंचालन कसं करावं याबद्दलचं मार्गदर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला होणार आहे. तत्पूर्वी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, ही आपल्याला विनंती आहे. आपण सुरुवात करतोय. प्रथमतः प्रारंभिक स्वागत, सुरुवातीला उपस्थितांचं स्वागत. तर सूत्रसंचालकानं सुरुवातीला काय बोलावं? गणपती बाप्पांच्या जयघोषानं सुरुवात करावी. ओम गण गणपते नमः किंवा गणपती बाप्पा मोरया असे स्वागत ध्वनी श्रोत्यांना आणि प्रेक्षकांना ऊर्जित ठेवण्यासाठी छोटेखानी श्लोक, चारोळी या प्रसंगी सूत्रसंचालकानं वापरावी. उदाहरणार्थ, गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळा आरंभ आरंभ तो निर्गुणांचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा, जय जय रघुवीर समर्थ. अशा रीतीनं सूत्रसंचालकाने सुरुवातीला श्लोक, चारोळी अशा प्रसंगी वापरावी. उदाहरणार्थ, एरे एरे गणराया मंगलमूर्ती मोरया, तुझ्या चरणी वंदन करतो, करुणी प्रारंभ उत्सवा, करुणी प्रारंभ उत्सवा. अशा रीतीनं सूत्रसंचालकांना बोलावं. 2, पारंपरिक वातावरण निर्मिती करत असताना सूत्रसंचालकानं त्या प्रसंगी काय बोलावं? तर आरतीनंतर कार्यक्रम सुरू होत असल्यास तर आरतीचा संदर्भ या ठिकाणी निवेदकानं द्यावा. उदाहरणार्थ, ज्या गणेश मंडळाच्या कार्यक्रमाला तुम्ही गेलेला आहे, ते गणेश मंडळाची स्थापना ते आजपर्यंत किती वर्ष झाली, त्या गणेश मंडळाने कोणकोणते उपक्रम राबवले आणि कशा पद्धतीनं जनसामान्यांसाठी, जनकल्याणासाठी उपक्रम राबवले, त्या मंडळाचा इतिहास, मंडळाची वैशिष्ट्यांची छोटीशी माहिती सूत्रसंचालकानं या ठिकाणी सांगावी. तर सूत्रसंचालकानं गणेश उत्सव हा केवळ पूजा आरतीपुरता मर्यादित नसून सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक उपक्रमांसाठी आहे हे निवेदकानं त्या प्रसंगी अधोरेखित करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. 3, कार्यक्रमाचे सुयोग्य सादरीकरण अत्यंत महत्त्वाची असणारी ही बाब निवेदकाने लक्षात घ्यावी की प्रत्येक उपक्रमांच्या आधी थोडक्यात माहिती सूत्रसंचालकाने द्यावी. उदाहरणार्थ, बालकवींचे गाणे, लोकनृत्य, भाषण इत्यादी. तर आता सूत्रसंचालकाने काय बोलावं? आता आपण पुढे पाहणार आहोत, आपल्या मंडळातील लहान मुले घेऊन येत आहे एक सुंदर जबरदस्त नृत्य, अशा वाक्यांचा वापर निवेदकानं त्या प्रसंगी करावा. अतिशय लांबलचक स्वागत किंवा लांबलचक निवेदन सोडून सूत्रसंचालकाने भाषण करू नये, ते टाळावं. थोडक्यात आणि प्रभावी शब्द, सुसंगत शब्द त्या ठिकाणी निवेदकानं वापरावे. 4, प्रेक्षकांचा सहभाग वाढवणे ही सुद्धा अत्यंत महत्वाची बाब आहे. कार्यक्रम कोणताही असो, त्या कार्यक्रमामध्ये फक्त निवेदक बोलतोय, खाली बसलेले जे श्रोते आहेत, प्रेक्षक आहेत, ते निवेदकाच्या बोलण्याकडे आकर्षित होत नाहीत, निवेदकाच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतात. याचा अर्थ त्या निवेदकाचं बोलणं रटाळ होत असतं, हे आपण लक्षात घेणं महत्वाचं आहे. जर कार्यक्रमामध्ये जिवंतपणा यायचा असेल, निवेदकाचं सूत्रसंचालन प्रभावी व्हायचं असेल आणि निवेदकाचा निवेदनाचा ठसा जर उमटवायचा असेल, तर निवेदकानं आपल्या निवेदनामध्ये प्रेक्षकांना सहभागी करून घेणं हे अत्यंत महत्वाचं आहे. कार्यक्रमामध्ये छोट्या प्रश्नमंजुषा, घोषवाक्य, टाळ्यांचा गजर यांचा वापर करून सूत्रसंचालकानं त्या कार्यक्रमात श्रोत्यांचा सहभाग अधिक अधिक वाढवावा, हे आपण लक्षात घ्या. सर्वांनी मोठ्यानं बोला, गणपती बाप्पा असं म्हणून खाली बसलेले जे श्रोते आहेत ते मोरया असं म्हणतील. अशा रीतीनं सूत्रसंचालकाने त्या प्रसंगी सामूहिक जयघोष घ्यावा. 5, वेळेचे व्यवस्थापन, टाइम मॅनेजमेंट. सूत्रसंचालकाने प्रत्येक उपक्रमाला ठराविक वेळ द्यावा. पुढील क्रमांकाची तयारी होत असताना प्रेक्षकांचं लक्ष वेधून ठेवण्यासाठी एखादा छोटासा शेर, विनोदी किस्सा किंवा चारोळी या ठिकाणी सूत्रसंचालकाने सुसंगतरित्या वापरावी. 6, मान्यवरांचा सन्मान. जर प्रमुख पाहुणे आले असतील तर त्यांचे स्वागत अतिशय सन्मानपूर्वक पण संक्षिप्त या ठिकाणी सूत्रसंचालकानं करावं. आपल्या मंडळाचं सौभाग्य असं आहे की आज आपल्यामध्ये आदरणीय विजयराव जाधव सर उपस्थित आहेत, असं वाक्य त्या ठिकाणी वापरा. 7, सांस्कृतिक व सामाजिक संदेश. सूत्रसंचालनाच्या दरम्यान सामाजिक जाणीवा जागृत करणारे मुद्दे सूत्रसंचालकानं त्या कार्यक्रमामध्ये मांडणं अत्यंत महत्वाचं आहे. उदाहरणार्थ प्लॅस्टिक मुक्त उत्सव, पर्यावरणपूरक गणेश मूर्ती किंवा रक्तदान शिबिर इत्यादी. 8, विनोदी रंगत. कार्यक्रम जे श्रोते आलेले आहेत, मान्यवर आलेले आहेत, त्यांना गंभीर न वाटता तो कार्यक्रम आनंदी व्हावा म्हणून वेळोवेळी सूत्रसंचालकांनी विनोदी चारोळ्या किंवा हलक्या फुलक्या गोष्टी त्या त्यांच्या निवेदनामध्ये वापराव्यात. उदाहरणार्थ, गणपती आले घरोघरी, आनंदाची लहरदारी, कार्यक्रम बघता बघता विसरावी सारी चिंता सारी, अशा रीतीनं त्या ठिकाणी सूत्रसंचालकानं बोलावं. 9, निष्कर्ष व आभार प्रदर्शन. प्रत्येक दिवसाच्या शेवटी छोटेखानी आभार प्रदर्शन करावं. आजचा दिवस मंडळी अविस्मरणीय करण्यासाठी उपस्थित राहिलेल्या सर्वांचं मनपूर्वक आभार असं वाक्य सूत्रसंचालकानं त्या ठिकाणी वापरावं. पुढच्या दिवसाचा कार्यक्रम सूत्रसंचालकानं जाहीर करावा. 10, सूत्रसंचालकाचं व्यक्तिमत्व व आवाज. हसरा चेहरा, आत्मविश्वासपूर्ण आवाज, साधं पण प्रभावी शब्द यावरती सूत्रसंचालकाने भर द्यावा. त्याच्या निवेदकाच्या आवाजातील चढउतार, योग्य ठिकाणी पूर्णविराम, अर्धविराम, स्वल्पविराम, तसेच भावपूर्ण उच्चार हे खरं तर कार्यक्रमाला रंगत आणत असतात. तर अशा रीतीनं गणेश उत्सवाच्या कार्यक्रमाप्रसंगी सूत्रसंचालन करताना निवेदकानं ह्या टिप्स अत्यंत बारकाईनं समजून घ्या. जर ह्या टिप्स तुम्ही समजून घेतल्या तर तुमचं सूत्रसंचालन 100% लय भारी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या व्हिडिओच्या शेवटी जाता जाता मी आपल्याला सांगेल, तुम्हाला सूत्रसंचालक व्हायचंय तर कोणत्याही क्लासची गरज नाही, कुठेही तुम्हाला पैसे द्यायची गरज नाही. मी दररोज गेली 2 वर्ष महाराष्ट्र राज्यामध्ये यूट्यूब चॅनलच्या या माध्यमातून आपल्याला सूत्रसंचालन मोफत शिकवतोय. ते देखील वेगवेगळ्या टिप्स, वेगवेगळे कार्यक्रमातील व्हिडिओ आपल्याला या यूट्यूबमधून व्हिडिओच्या माध्यमातून मी शेअर करतोय. तर सर्व व्हिडिओ आपण बारकाईने पहा. तुम्हाला कोणत्याही क्लासला जायची गरज नाही आणि लाखो रुपये, हजारो रुपये भरण्याची गरज नाही. तुमचा वेळ आणि पैसा वाचेल आणि तुम्ही फक्त आणि फक्त निवेदक विठ्ठल पवार हा यूट्यूब चॅनलचे सर्व व्हिडिओ पहा. मी तुम्हाला खात्री देतो की तुम्ही उत्कृष्ट निवेदक, उत्कृष्ट भाषण करायला शिकणारच, अशी 100% गॅरंटी या माझ्या चॅनलच्या माध्यमातून देतो. आपला भरभरून प्रतिसाद मला चॅनलला मिळतोय, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. असंच प्रेम आणि अशा शुभेच्छा कायम निवेदक विठ्ठल पवार यांच्या पाठीशी राहू द्या, हीच विनंती करतो. Thanks for watching. धन्यवाद. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.